जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, kamothe लोकेशनमध्ये जर आपण वन बी एच के आणि टू बी एच केचा फ्लॅट घेण्याचा विचार करणार असाल तर मित्रांनो आजचा व्हिडिओ हा आपल्यासाठी असणार आहे. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, सदर प्रोजेक्ट हा kamothe प्राईम लोकेशनमध्ये आपल्याला येणार आहे, जो रेल्वे स्टेशनपासून चालत अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर येणार आहे. सात मजली इमारत आहे. टायटलचा विचार केला तर सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, शिवाय सिडको टेंडर प्लॉट आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट झालेला आहे. असा शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टीचा प्रोजेक्ट असल्यामुळे कोणत्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला सहजरित्या होम लोन पॉसिबल होणार आहे, ते देखील कोणत्याही बँकेमधून, नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंगमधून. तर मित्रांनो, प्राईम लोकेशन आहे, सांगितल्याप्रमाणेच आपल्याला इमारतीच्या खाली उतरल्यावरच मार्केट येणार आहे. त्याचबरोबर शाळा, colleges, bank, hospital, A T M इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील अगदी दोन मिनिटाच्या किंवा हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळतील. कारण kamothe हे जे लोकेशन आहे खूपच प्राईम लोकेशन आहे. याला आपल्याला दोन रेल्वे स्टेशन्स आहेत, खांडेश्वर आणि मानसरोवर. पैकी मानसरोवर रेल्वे स्थानकापासून फक्त दोन मिनिटाच्या पाच मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला हा प्रोजेक्ट येणार आहे. मित्रांनो, या इमारतीमध्ये, या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे वन बी एच केचे आणि टू बी एच केचे फ्लॅट सेलसाठी उपलब्ध आहेत. वन बी एच केचा जर विचार केला तर मित्रांनो आपल्याला सहासष्ट लाखांच्या पूर्ण पॅकेजमध्ये वन बी एच केचे फ्लॅट येणार आहेत आणि टू बी एच केचे फ्लॅट आपल्याला एक सी आरपासून पुढे येणार आहेत. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधा साईट व्हिजिटसाठी आणि अधिक माहितीसाठी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.